मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलेलं आहे ही बाब लक्षात घेता माझ्या वतीने समाजाच्या वतीने आज दिल्ली सुप्रीम कोर्ट येथे व मुंबई हायकोर्ट येथे केवळ दाखल करण्यात आलेला आहे यामध्ये आमचं म्हणणं एवढंच आहे की कुठलाही निर्णय न्यायालयाने देण्यापूर्वी आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे अनेकांनी प्रश्न विचारला हे आरक्षण टिकेल का यामध्ये एकच उत्तर समोर येत आहे की यापूर्वी आरक्षण रद्द करत असताना मान्य मुंबई हायकोर्टामध्ये जी चर्चा झाली सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिला यामध्ये एकच मुद्दा होता की अपात्मक परिस्थिती दिसून येते का यावेळेस मराठा समाजाचा फक्त मराठा या नावाने सर्वे झाला असल्यामुळे अपात्मक परिस्थिती दिसून येते तेव्हा मला विश्वास आहे या आरक्षण टिकेल परंतु काही लोकांचा कुठलाही संबंध नसताना विनाकारण हे आरक्षणाला चॅलेंज करण्यासाठी ते कोर्टामध्ये जातात प्रसिद्धीसाठी ते जातात अशा लोकांनी एक कर्पा न्यायालयाला न करता आमचं म्हणणं देखील समाजाचं म्हणणं म्हणून त्या ठिकाणी गेलं पाहिजे याकरिता दाखल करण्यात आलेला आहे सध्या मराठा समाजामध्ये तरुणांमध्ये प्रश्न उपस्थित झालेला आहे ज्यांच्या ज्यांच्या सापडल्या आहेत त्यांना कोणबी प्रमाणपत्र मिळत आहे त्यांनी ते घ्यावं ओबीसी मधनं आरक्षण घ्यावं ज्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही अशा विद्यार्थ्यांसाठी सरकारने जे दहा टक्के आरक्षण दिलं ते टिकलं पाहिजे यासाठी आम्ही सर्वजण काम करतोय तसंच सेंट्रल सर्व्हिसेस म्हणजे पातळीवर होत असलेल्या ज्या काही भरती प्रक्रिया याच्यामध्ये मराठा समाज ई एस साठी पात्र आहे ही गोष्ट देखील सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे ईडब्ल्यू एस कायद्याचा अर्थ असा की त्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही अशी ईडब्ल्यू एस मध्ये बसू शकतात मराठा समाजाला देश पातळीवर कुठल्याही प्रकारचं आरक्षण आहे त्यामुळे त्याच्यासाठी ते इलिजिबल आहेत आणि मला पूर्ण विश्वास आहे